Shivtej Media या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बालाजी अमाईन्स व बालाजी स्पेशालिटीकडून CSR अंतर्गत सोलापूर जिल्ह्यातील 11 शाळांना आज शालेयोपयोगी साहित्याचे वितरण करण्यात आले. बालाजी स्पेशालिटी केमिकल्सच्या कार्यालयात बालाजी अमाईन्सचे व्यवस्थापकीय संचालक राम रेड्डी यांच्या हस्ते पाच शाळांकरिता 100 बेंच, तीन शाळांना ई लर्निंगकरिता 55 इंची स्मार्ट TV तसेच तीन शाळांना संगणकाचे वितरण करण्यात आले. या कार्यक्रमास बालाजी अमाईन्सचे फायनान्स मॅनेजर अरुण मासाळ व बालाजी स्पेशालिटीचे अशफाक शेख हे उपस्थित होते. या प्रसंगी मार्गदर्शन करताना बालाजी अमाईन्स लिमिटेडचे व्यवस्थापकीय संचालक राम रेड्डी यांनी यंदाच्या वर्षी सोलापूर व धाराशिव जिल्ह्यातील 55 शाळांना शालेय साहित्याचे वितरण करण्यात येणार आहे, याबाबतची माहिती दिली. यामध्ये बेंच, संगणक, स्मार्ट TV, projector आदी साहित्याचे वितरण करण्यात येणार आहे. या शालेयोपयोगी साहित्य वितरण कार्यक्रमामध्ये तीन शाळांना स्मार्ट TV, तीन शाळेस संगणक तसेच पाच शाळांना 100 बेंचचे वितरण करण्यात आले. यामध्ये संगणक हे सिद्धेश्वर प्रशाला सोलापूर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कुरुल व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काजी कणबस यांना वितरित करण्यात आले. तसेच संगणकाचे वितरण हे CG Bebalgi विद्यालय, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दोड्डी तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा औंढी या शाळेंना संगणकाचे वितरण करण्यात आले. या कार्यक्रमास बालाजी अमाईन्सचे फायनान्स मॅनेजर अरुण मासाळ, सिद्धेश्वर प्रशालेचे गुरव सर, निंबर्गी श्री बसवेश्वर हायस्कूलचे नितीन झाडबुके sir, Malkari sir, Tahsina Shaikh madam, Mayadevi Jadhav madam, Ashok Boretikar, Kurul शाळेचे सचिन शिंदे सर तसेच बालाजी अमाईन्सचे दत्तप्रसाद सांजेकर, बसवराज अंदट, अमोल गुंड व 11 शाळेतील शिक्षक, मुख्याध्यापक व विद्यार्थी व पालक उपस्थित होते.